श्री स्वामी समर्थ. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कालभैरव जयंती आहे. त्यानिमित्ताने शत्रुपीडा, बाहेरील बाधा, नकारात्मक ऊर्जा किंवा कोर्ट कचेरी नको असलेल्या गोष्टी आपल्यापासून दूर जाण्यासाठी मी काल माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एक विशेष उपासना सांगितली होती. साधारण दोन लाखांच्या आसपास लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, परंतु काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, ही उपासना कशी व कशा पद्धतीने करावी. त्याच निमित्ताने भक्तवत्सल या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी याचा विस्तृत व्हिडिओ अपलोड केलेला आहे. याची लिंक मी इंस्टाग्राम स्टोरीला दिलेली आहे. आपण विविध प्रकारच्या उपासना कशा पद्धतीने कराव्यात, स्वामीसेवा असेल, भगवान शंकरांची उपासना असेल किंवा आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी नक्की या पाच दिवसांच्या कालावधीमध्ये कोणती उपासना करावी त्याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर ज्यांना व्हिडिओमधील उपाय समजला नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ अवश्य पाहावा किंवा अनेक लोकांपर्यंत पोचवावा. श्री स्वामी समर्थ.